भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या म्हसळा ग्रामदैवत श्री धावीरदेव महाराज यांच्या यात्रा उत्सवात या वर्षापासून देण्यात आलेली शासकीय मानवंदनेची परंपरा यावर्षी पुरता सीमित न राहता कायमस्वरूपी राहणार असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी मानवंदना कार्यक्रमाच्या स्वागत कार्यक्रमाला मनोगत व्यक्त करताना सांगितले. श्री धावीरदेव महाराजांचा मी निस्सीम भक्त आहे. ग्रामदैवत धावीर महाराजांना शासकीय मानवंदना मिळावी अशी म्हसळा ग्रामस्थ मंडळाची रास्त अपेक्षा होती. ही अपेक्षा चैत्र पौर्णिमेच्या यात्रोत्सवामध्ये ग्रामदैवतांच्या पालखी सोहळ्याचे सांगता समारंभामध्ये म्हसळा पोलिसांतर्फे शासकीय मानवंदना देण्यात आली. या ऐतिहासिक आनंद सोहळ्याचा मी खासदार म्हणून मानकरी ठरलो आहे. श्री धावीरदेव पालखी सोहळ्यात मंदिराभोवती पालखीच्या पाच फेऱ्या मारण्याची प्रथा परंपरा बघण्यास मिळाली. यावेळी भाविक भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि मिळत असलेला आनंद द्विगुणित झाला असल्याचे पाहून मला समाधान झाले असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी मनोगत व्यक्त करताना ग्रामस्थांना गाव दैवत धावीरदेव महाराजांचे कृपा आशीर्वाद लाभो, सर्वांना निरोगी आयुष्य, भरभराटी आणि सुख समृद्धी शांती लाभो अशी मनोमन प्रार्थना केली. कार्यक्रमाचे आयोजक म्हसळा हिंदू ग्रामस्थ मंडळाचे खासदार सुनील तटकरे यांचे ग्रामदेवतेची फोटो प्रतिमा, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी त्यांच्यासमवेत मंत्री अदिती तटकरे, माजी सभापती महादेव पाटील, समीर बनकर, ग्रामस्थ मंडळ सदस्य, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत हिंदू ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष नंदकुमार गोविलकर, सचिव सुशील यादव, ज्येष्ठ समाजसेवक सुनील उमरोटकर यांनी केले. सचिव सुशील यादव यांनी आभार प्रदर्शन करताना खासदार सुनील तटकरे यांच्या कामाच्या प्रयत्नात विशेष जादू आहे. उशीर होऊनही त्यांच्या प्रयत्नाने आज म्हसळा ग्रामदैवत श्री धावीर देवाला यात्रा उत्सवामध्ये शासकीय मानवंदना मिळाली. हा दुग्ध शर्करा योग आहे आणि इतिहासात नोंद होणारा क्षण कायमस्वरूपी लक्षात राहील. विकासाच्या माध्यमातून जसे प्रेम खासदार सुनील तटकरे यांनी म्हसळावासियांवर केले, तसेच प्रेम म्हसळाकर यांनी त्यांना योग्य देतील अशी ग्वाही देत त्यांचे मनोमन आभार मानले व धन्यवाद दिले. इतिहासात नोंद होणाऱ्या श्री धावीरदेव पालखी सोहळ्यात ग्रामदैवतेला म्हसळा पोलीस निरीक्षक पवन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकांनी शासकीय मानवंदना दिली. ग्रामदैवताला मानवंदना देतेवेळी ग्रामस्थांच्या वतीने पालखीचा मान श्री धावीर देवाचे मानकरी पुजारी म्हशीलकर परिवार यांना देण्यात आला.